बालेकिल्ला राखलेला आहे.
माकपनी हा बालेकिल्ला आजच नाही, 1978 पासून ज्या 11 विधानसभा निवडणुका या भागात झाल्या त्याच्यापैकी 10 निवडणुका आम्ही जिंकलेलो आहे. एकदाच 2014 मध्ये आम्ही हरलो, पण बाकी सगळं 78 पासून सगळ्या धरा, आधी जव्हार मतदारसंघ होता, नंतर मग डहाणू, तर हे आपण केलेले. पण ही निवडणूक अत्यंत महत्वाची होती आणि या निवडणुकीमध्ये कॉम्रेड विनोद निकोले हे पुन्हा एकदा आमदार म्हणून जे निवडून आले, याच्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते या डहाणू विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गट, कष्टकरी संघटना आणि मग अर्थातच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी गेले सबंध महिनाभर जे अत्यंत अथकपणे काम केलं, खरं म्हणजे त्या सर्वांचा मिळून हा विजय झालेला आहे. आणि डहाणू विधानसभेच्या सर्व जनतेने जे ओळखलं की गेल्या 5 वर्षामध्ये कॉम्रेड विनोद निकोले यांनी जे आमदार म्हणून जे काम केलं, संघर्षाचं काम केलं, विकासात्मक कार्य केली, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीने हे सगळे लढे वगैरे याचं नेतृत्व केलं, तर त्याच्यामुळे जनतेचं सुद्धा मी अतिशय मनापासून आभार मानतो. तर हा जनतेचा खऱ्या अर्थाने विजय आहे.
राज्यात कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडलेली दिसते.
महाविकास आघाडी नक्कीच थोडी कमी पडलेली आहे, याच्याबद्दल त्याचं पूर्णपणे मूल्यमापन होईल येत्या काही दिवसामध्ये. काय चुका झाल्या याच्यावर नक्कीच मंथन होईल, पण त्याच्यावर आम्ही मात केल्याशिवाय राहणार नाही, एवढं आम्हाला नक्कीच माहिती आहे.